नमस्कार आणि योकार हा एडवोकेट शैलेश गांवस सोशल वर्कन आज मुद्दाम तुमच्या मुखार एक असो प्रश्न मांडत जातून जर प्रश्नचा सुटाव जालो तर खुपशा गोयकारांना रिलीफ गावत आज आम्ही पळयतात जसे खूपशा टायमा पहिली जो जुवारी ब्रिजाचा हालत आशिल् पहिलीचा ब्रिज आणि दोन दोन वरां आम्ही उरताले तीन तीन वरां आम्ही ट्रॅफिकांता आणि तरी ते, ते ब्रिजाचे निर्माण केले आणि फ्लायओव्हर वेर्ना पासून येलो तसेच फुडला हायवे जो असा व मेर्शे सर्कल पासून आयज ह्या कामाचे जर आमी स्तुती म्हणता तर अशी करू येता कारण जर आम्ही टायमर लायलो तर आम्ही दहा मिनटा भितूर मेर्शे कडल्यान वेर्ना आ, जो फ्लायओवर सोपता टॉयटाचा शोरूम असा केसरपाल वासून थंपर्यंत आम्ही अवघ्या दहा ते बारा मिनटां पवतात पण त्याच्या त्याच्या फुडे जे फुडे वेर्णा आयडीसी लागता त्याच्या पहिली वास्को बायपास एक लागता थंयसरच्या फुढे नुया जो परत हायवे असा फुडलो मदलो जो ट्रेंच असा या ट्रेंचान आमचे काय न म्हटलं एक एक वर वयता सरकारान ब्रिज जुवारीचो जुवारीचं फ्लायओवर व्हर्नचं बांधून हो फुडला काम करून खऱ्याने एक बरे काम केला पण तरी सुद्धा आमचो जो टाईम हांगा आमचो टाइम वेस्ट जाता या टायमार वडले लोक असत बारीक लोक असले माझ्यासारखे सामान्य लोक असले प्रोफेशनल लोक असले तुम्ही सुद्धा असतले रिपोर्टर सुद्धा असले स्पेशल स्टुडंट सुद्धा असंच टाइम जो असा पण थं वेस्ट जाता तर आयज हेच उलोव असा हा जसं मिरमार मेर्शे वेर्णा पासून एक दहा हो ते बारा मिनटात वयता स्पेशियस रोड असा खंय फोर लेन असा खंय सिक्स लेन असा हे जर काम ते फुडे जर वाडयता सरकार तर म्हाका दिसता खुबसो टायम आमचो वाचतलो आणि एक बरी उदरगत जातली साऊथ गोवाची जशी त्यांच्यानी फुडले म्हणजे मडगावच्या तो हायवे जो चिचोड्या सरता तो केलेलो असा तसेच काणकोणच्या त्यांच्यानी पासून केलेलो असा हायवे होच जर ट्रेंज करीत तर मला दिसता आमचा खूपसो टाईम सालवार जाऊ शकता आणि ह्या कारणान खुपशा गोयकारां अथवा गोयात जे लोक असा किंवा भायले जे लोक येतात त्यांच्या त्यांच्या टायमचा खरी वेल्यू उरपी उल म्हणतो तर खूप बरी गजल प्रकल्प येथे परंतु की कॉन्क्रीट जंगल जयचं गोव्यात कॉन्क्रीट जंगल जयचं पळतातेट काँक्रिट काँक्रिट हे पहिले आता या दिसांनी आम्ही गजाली खूप ऐकतो हा खूप फावटी उलय आणि ह्या उलयतलो की काँक्रीट जंगला ही बंद जाऊची कारण कसे असं कॉन्क्रीट करून करून आज आम्ही वेस्टर्न घाटात सुद्धा पावले जंगलांनी सुद्धा पावले एक गजाल कळना आम्ही मनीस देवान आमकां जी बुद्धी दिल्या पळय ती आणि ह्या या मनशांक सोडून बाकी ना तर ह्या बुद्धीचा जो पळय हो सत उपयोग करपाक जाय म्हणजे बरो उपयोग करपाक जाय दुरी उपयोग आयज आमी आज करता काँक्रीट जंगलाचो तुम्ही जो प्रश्न काडलो ही काँक्रीट जंगला जंगलांनी त्यांच्या गेले त्यांच्या घरांत घुसले कोणी अधिकार दिला या जनावरांची शांती भंग करपाक या जनवरांचे घर उध्वस्त करतात माझं जो हात जोडून एक विनंती असतली ही जोपर्यंत आम्ही बंद करीनायमेटचा तू हेच घे आयज जो क्लायमेट असा थर्टी सिक्स थर्टी एट आता अजून थंडी जस्ट सोपल्या अजून समर एप्रोच जावपाचो असा आता थर्टी एट असा तर फिफ्टी पर्यंत जातली हे किया खातीर घडटा बिकॉज ऑफ ही जी वयता हे जे लोकसंख्या वाढलेली असा ह्याच्या खातीर घडटा बंद तर तुम्ही पहिला असे काही दिस झाले व्हाल्ड एनिमल्स रस्त्यावर बीक लागले आता आम्ही त्यांच्या घरात बसले काय ते आमच्या घरात येतलेत नाही पण कशे ह्यो गजाली दिसान दीस वाढत असा आम्ही किती करतात नाका ते इश्यू घेता आणि रस्त्यावर येतात आम्ही या मुख्या जनवरापासून केम दाखना हा म्हणत तुम्ही व्हिडिओज आणि हे जे भायले देश असा म्हणजे बाकीचे खैची कंट्री घ्या दे आर मोस्ट एनिमल लवर पीपल त्यांना जर भार जरांना झाले तर त्यांच्या काळीज रडतात आणि हंगामी जेवण घालता पण त्यांचे कंप्लेनी फायल करता त्यांना जर कोण बरं करतो पण त्यांचे कंप्लेनी फाईल करता म्हणजे आमच्या आमच्या आमची बुद्धी जी आता पण स्पेशली हा आमच्या गोयकारांचीच उलतला आमच्या देशाचीच उलयतला आमची जी बुद्धी आता पण ही भ्रष्ट झालेली आहे आमकां कायच दिष्टी पडना आमक जे व्हॅल्युएबल थिंग्स आम्ही पण ते केी पडचे ना म्हणून माझी खूप फावटी हा ही जी जंगला नष्ट जाता पण या नष्ट झाल्या कारणात खूपशे प्रॉब्लेम झाल्या हे जे आता तू म्हणतो पण मधीत ग्रीप आयली पण मदीत व्हायरल आयलो वाय बिकॉज ऑफ सच काइंड kind ऑफ of थिंग येत राहतले हे ये कंटिन्युअस चालू असतं जोपर्यंत आम्ही या झाडांची कत्तल बंद जायना नेचर आमची कत्तल बंद ना आणि वी आर इन्व्हायटींग आवर डायस हा आम म्हणता आमच्या मरणात आम्ही इन्व्हायट केलेले असतात हे इन्व्हिटेशन दिवप बंद जाय लावली या झाडांची कुयदाद घेऊक त्याच प्रमाणे आम्ही मुख्य प्राण्याची कुयदाद घेऊन जातात किती आम्ही तरी जगा वेगळ्यात करून उडयतात हे बंद जाऊ सध्या तरी थँक्यू